नमस्कार मंडळी, शेवई म्हटलं की डोळ्यासमोर येते शेवयांची खीर, दुधातल्या शेवया, शेवईचा उपमा. पण आज आपण शेवई इडली पात्रात वाफवून भरपूर भाज्या घालून पौष्टिक असा पोटभरीचा नाश्त्याचा पदार्थ बनवतोय. असा पदार्थ या अगोदर तुम्ही कधीही बघितला नसेल किंवा खाल्ला देखील नसेल. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथं मी एक पॅकेट भाजकी शेवईचं घेतलेलं आहे. हे बघा, आता हे भाजक्या शेवईऐवजी तुम्ही कच्ची शेवई वापरली ना तरी सुद्धा चालेल. तर सर्वात अगोदर ह्या शेवईचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. तर शेवईचा आपल्याला खूप जास्त बारीक भुगा करायचा नाहीये, असे मोठे मोठेच तुकडे करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता आपले शेवईचे तुकडे करून झालेले आहेत. हे बघा, खूप जास्त बारीक मी याचा चुरा केलेला नाहीये, अशी मोठी मोठीच ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी दही घालायचं आहे. तर दही आपल्याला ताजं आणि फ्रेशच घालायचं आहे. त्यानंतर एक किसलेलं गाजर यामध्ये घालूया, एक वाटी सोललेला मटार, एक बारीक चिरलेली शिमला मिरची यामध्ये घालायची आहे, एक छोटा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, त्याचबरोबर एक बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये घालायचा आहे. आता या घातलेल्या सगळ्या भाज्या आपल्याला शेवईमध्ये चांगल्या मिक्स करून घ्यायच्या. त्यासाठी इथं मी दोन काटेरी चमच्याचा वापर करतेय, म्हणजे मिक्स करत असताना शेवईचा भुगा होणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने याला मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता पाच मिनिटांसाठी यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि फोडणीची तयारी करायची आहे. त्यासाठी गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपण एक चमचाभर तेल घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा हरभऱ्याची डाळ घालायची आहे. त्यानंतर एक चमचा उडदाची डाळ यामध्ये घालूया. आता या घातलेल्या डाळी आपल्याला खमंग खरपूस भाजून घ्यायच्या. डाळ आपली खमंग खरपूस भाजत आली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. त्याचबरोबर दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या. बारीक चिरलेली कढीपत्त्याची पानं घालूया. पाव चमचा हिंग. आता ही फोडणी आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. फोडणी आपली चांगली परतून झाली की ही कडकडीत फोडणी आपल्याला शेवईवर घालायची आहे.
फोडणी घालून झाली की भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यावर घालूया. त्याचबरोबर चवीपुरतं मीठही घालूया. त्यानंतर पुन्हा आपल्याला हे सर्व साहित्य चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. तर आज आपण भरपूर भाज्या घातलेली शेवईची इडली बनवतोय. मिश्रण तयार आहे, इडली बनवायला घेऊया. तर सर्वात अगोदर आपण इडलीच्या प्लेटला तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय इडलीच्या प्लेटला तेल लावून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला तयार केलेलं मिश्रण भरून घ्यायचंय. तर इथे मी चमच्याच्या साहाय्याने यामध्ये मिश्रण भरून घेतेय. छान असं काठोकाठ भरून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या प्लेटमध्ये मिश्रण भरून झालेलं आहे. आता अशाच पद्धतीने आपण दुसऱ्याही प्लेटमध्ये मिश्रण भरून घेऊया. तर इथे आपल्या इडली प्लेटमध्ये मिश्रण भरून झालेलं आहे. आपण आता हे वाफवून घेऊया. तर इकडे आपल्या इडली पात्रामध्ये पाणी देखील चांगलं गरम झालंय. आता यामध्ये मी प्लेट ठेवून घेतेय. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही इडल्या पंधरा मिनिटं चांगल्या वाफवून घ्यायच्या. तर इथे आपली ही इडली छान अशी वाफवून होतीये, तोपर्यंत इडली सोबत खाण्यासाठी मस्त अशी एक चटपटीत चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घ्यायचे. त्यानंतर पाव वाटी फुटाणे घालूया. आता फुटाण्याऐवजी तुम्ही शेंगदाणे किंवा डाळवं घातलं ना तरी सुद्धा चालेल. त्यानंतर पाच ते सहा लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. तीन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, थोडीशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरवरती बारीक असं फिरून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं बारीक फिरून झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे काढून घेऊया आणि यावर मस्त अशी एक चुरचुरीत फोडणी देऊन घेऊया.
त्यासाठी तडका पॅनमध्ये मी एक चमचाभर तेल मी गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालूया. त्यानंतर ही चुरचुरीत फोडणी आपल्याला चटणीवर घालायची आहे. तर इथे आपली ही चटपटीत चटणी बनवून तयार झालेली आहे. थोड्या वेळासाठी आपण ही बाजूला ठेवूया. दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या इडल्या छान अशा वाफवून झालेल्या आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि ह्या इडल्या पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायच्या. तर इथे आपल्या इडल्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. तर चाकूच्या साहाय्याने याच्या अगोदर मी कडा सोडवून घेतेय. हे बघा, अगदी आरामात इडली निघालेली आहे, कुठेही प्लेटला चिकटलेली नाहीये. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या इडल्या काढून घेऊया. तर इथे आपली भरपूर भाज्या घातलेली शेवईची पौष्टिक इडली बनवून तयार झालेली आहे आणि सोबतच चटपटीत चटणी देखील बनवून तयार आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.